नमस्कार. आमचं ठरलंय हा शब्द राजकारणामध्ये नेहमी वापरला जातो. आपलं ठरलंय, आमचं ठरलंय. दुसरा एक शब्द Mumbai च्या राजकारणात उद्धव ठाकरेंनी प्रचलित केला होता, तो म्हणजे करून दाखवलं. Mumbai त काय करून दाखवलं मला माहित नाही, पण ते म्हणायचे की करून दाखवलं, जे दाखवायचं होतं ते केलं आणि दाखवलं. हे आमचं ठरलंय, करून दाखवलं, अशा शब्दांची प्रचंड रेलचेल असते. आता मी याच दोन शब्दांचा आधार घेऊन एक सत्य आपल्या पुढे मांडणार आहे. आमचं ठरलंय यावेळी करून दाखवायचंच, आणि काय तर Mumbai चा मुसलमान महापौर. होय, आमचं ठरलंय. नीट स्थिती लक्षात घ्या. Mumbai मध्ये मुस्लिम महापौर करणं खूप सोपं आहे. साधारण Mumbai तल्या वीस टक्के जागा या मुस्लिमांच्या अधिक लोकसंख्येच्या घनतेच्या आहेत, जिथे मुस्लिमांचा प्रभाव पडतो वीस टक्के जागा. दोन सव्वा दोनशे असं गृहीत धरलं तर साधारण साठ, आणि मी चुकत नसेल तर साठ ते पासष्ट जागांवरती मुस्लिम नगरसेवक निवडून येऊ शकतात, आरामात निवडून येऊ शकतात. Mumbai त तुम्हाला बहुमत मिळवायचं असेल तर एकशे आठ एकशे दहा नगरसेवक तुमच्याकडे आले तर आरामात बहुमत मिळवता येऊ शकतं. जर साठ ते पासष्ट नगरसेवक यात मुस्लिम असतील तर मुस्लिमचं महापौर Mumbai चा करणं खूप सोपं जाणार आहे. आत्ताची संख्या काय जरा नीट बघा. साधारण अठ्ठावीस नगरसेवक मुस्लिम आहेत वेगवेगळ्या पक्षाकडून. ते काय आहेत तर आत्तापर्यंत हा मुस्लिम एकत्रीकरणाचा फंडाच ठाऊक नव्हता. मी तुम्हाला आकडे समोर मांडतोय. इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे काँग्रेस पक्षाचे अकरा नगरसेवक मुस्लिम आहेत. शिवसेना या शिंदेच्या पक्षाचे सहा नगरसेवक मुस्लिम आहेत. शिवसेना युबीटी म्हणजे फ्रॅक्शन झाल्यामुळे त्यांचे दोन, म्हणजे शिवसेना एकत्रित केली तर आठ होतात, इतके नगरसेवक मुस्लिम आहेत. त्या खालोखाल समाजवादी पक्षाचे पाच नगरसेवक मुस्लिम आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे दोन नगरसेवक मुस्लिम आहेत. तर A I M A I M I M या पक्षाचे दोन नगरसेवक मुस्लिम आहेत. ही संख्या एकूण अठ्ठावीस वर जाते.
वीस टक्के मुस्लिम मतदान असलेल्या Mumbai त अठ्ठावीस नगरसेवक निवडून येतात ही फार मोठी आश्चर्याची गोष्ट नाही आहे. उलट मुस्लिमांच्या एकत्रीकरणाचा प्रयत्न फसला आहे हे दाखवणारी ही गोष्ट आहे. गंमत अशी आहे की हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी शिवसेना यात आपल्या आठ मुस्लिम नगरसेवकांचा वाटा देते. आठ म्हणजे शिवसेनेनं उद्धव ठाकरेंनी जर ठरवलं की यात अधिक संख्या निवडायची आहे तर तुम्हाला यात मुस्लिम नगरसेव नगरसेवकांची संख्या वाढवून महापौर मुस्लिम करणं खूप सोपं आहे. म्हणून भाजपच्या अध्यक्षांनी याकडं लक्ष वेधलेलं होतं. Mumbai च्या अध्यक्षांनी अमित साटम यांनी खान हवाय का बान असा शब्द वापरला होता त्यांच्या अध्यक्षपदाची कारकीर्द सुरू झाल्यानंतरच्या पहिल्या राजकीय सभेमध्ये. त्यावर रणकंदन माजू लागलं आणि मग Mumbai चा महापौर मराठी होणार का हे सांगा असं म्हटलं जाऊ लागलं आणि भाजप त्यावर Mumbai चा महापौर हिंदू होणार असं सांगू लागला. म्हणजे मराठी की अमराठी असा मुद्दा न उप उपस्थित करता हिंदू होणार असं सांगू लागलं. हे हिंदू होणार आणि मराठी नाही होणार या मुद्द्याला विरोधी पक्षांनी जास्त फोकस करायला सुरुवात केली. मराठी होणार नसेल तर मग काय, कोणीही झालेलं चालतं की. हे कोणीही झालेलं चालतं की या शब्दामध्ये मुस्लिम झालेला चालतो याची चर्चा अधिक होती. कारण वीस टक्के जागा म्हणजे जवळपास साठ नगरसेवक आरामात निवडून येऊ शकतात ही स्थिती आहे. म्हणूनच अमराठी महापौर होणार हा मुद्दा उपस्थित करून मुस्लिम महापौर होण्यासाठीचं अनुकूल वातावरण तयार करण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती. आता एकूणच स्थिती तुम्हाला मी जगभरातली सांगतो. दोन महापौर पदाच्या निवडी फार महत्वाच्या आहेत. लंडनमध्ये ग्रेट ब्रिटन, इंग्लंड देशाची राजधानी लंडन याचे महापौर साजिद खान झाले आणि या लंडनमध्ये मुस्लिमांची एकूण लोकसंख्या पंधरा टक्के येते. पंधरा टक्के लोकसंख्येच्या शहरामध्ये बाकी सगळे ख्रिश्चन असताना लिबरल धोरण स्वीकारल्यामुळं साजिद खान सारखा व्यक्ती तिथे महापौर होऊ शकतो. पंधरा टक्क्याच्या शहरात महापौर होऊ शकतो तर वीस टक्क्याच्या का नाही? त्यामुळं Mumbai त मुस्लिम महापौर होणं हे सोपं आहे.
न्यूयॉर्क शहर बघा, न्यूयॉर्क शहरामध्ये ममदानी नावाचे महापौर झाले, ज्यांचा उदो उदो आपल्याकडे झाला. वेगवेगळ्या मीडियानी चांगल्या बातम्या केल्या, त्यांचं मूळ भारतीय असल्याचं ते सांगतात, हे सांगितलं गेलं. या न्यूयॉर्क शहरात अमेरिकेच्या नऊ टक्के मुस्लिमांची लोकसंख्या आहे. जिथे नऊ टक्के पॉप्युलेशन आहे तिथे मुस्लिम महापौर होऊ शकतो. Mumbai त वीस ते एकवीस टक्के मुस्लिम आहेत. वीस ते एकवीस टक्के मुस्लिमांच्या मध्ये महापौर करणं तर किती सोपं आहे, पंधरा टक्क्यात सोपं आहे, नऊ टक्क्यात होऊ शकतं, वीस ते एकवीस टक्क्यात का नाही होणार? येते लक्षात. Mumbai त महापौर मुस्लिम करायचा असेल तर या वीस एकवीस टक्के मुसलमान लोकसंख्येचा आधार घेत सर्वाधिक कॅन्डिडेट मुस्लिम आले पाहिजेत याची काळजी घेतली पाहिजे. कशाही परिस्थितीत अठ्ठावीसची संख्या ही साठ पासष्ट वर न्यायची आणि तशी झाली की आपोआप Mumbai चा महापौर मुस्लिम होतो हे डोक्यात ठेवलं पाहिजे. म्हणूनच भाजपच्या अध्यक्षांनी अमित साटम यांनी खान महापौर होईल हे सांगितलं होतं. म्हणूनच उद्धव ठाकरेंच्या गटाकडून मराठी होणार का अमराठी होणार हा प्रश्न उपस्थित केला होता. हिंदू होणार की मुस्लिम होणार याचं उत्तर नाही दिलं. भाजपवाले कदाचित मराठी करतील, कदाचित अमराठी करतील, कोणी होऊ शकतं. आणि असं कोणीही होऊ शकतं याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणीही नव्हे तर मुस्लिम होऊ शकतो. म्हणून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून एक गोष्ट ठरलेली आहे. ते म्हणतात आमचं ठरलंय, यावेळी करून दाखवणार. काय करून दाखवणार? Mumbai चा महापौर मुस्लिम करून दाखवणार, हेच आमचं ठरलंय. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.